ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Vashi Shirki खारेपाटातील हेटवणे मध्यम सिंचन प्रकल्पाचे कालव्याचे कामाचे कार्यारंभ आदेश होऊन काम सुरू करण्यात यावे याविषयी महाराष्ट्र विधानसभा अधिवेशन सभागृहात प्रश्न मांडण्यासाठीचे निवेदन पेण विधानसभेचे आमदार रविशेठ पाटील यांना दिले होते, परंतु तरीही त्यांनी 3 मार्च ते 26 मार्च या अधिवेशन काळात सदर प्रश्न न मांडल्याने खारेपाटातील शेतकऱ्यांनी दलित का आकस का आहे असे मत राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव नंदाताई म्हात्रे यांनी व्यक्त केले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
आज सिंचनाच्या पाण्याच्या संदर्भात वाशी खारेपाट विभागामध्ये आपली बैठक झाली. दादा, काय नेमका बैठकीमध्ये मुद्दे होते, काय सांगाल?
नमस्कार, मी अभिमन्यू म्हात्रे. आज वाशीमध्ये खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून एक बैठक झाली. या बैठकीमध्ये असं ठरलं गेलं की आम्ही 11 मार्चला अधिवेशन कालामध्ये एक आंदोलन घेतलं होतं, हेटवणा धरणावर हंडा भरो, परंतु आम्हाला त्या धरणामध्ये उतरून दिलं नाही. त्याच अनुषंगाने आमच्या मनात ती खंत राहिलेली आहे. म्हणून आम्ही या येत्या 8 मार्चला धरण बघण्यासाठी पुन्हा एकदा धरणावर जाणार आहोत. संपूर्ण खारेपाटातील तरुण मुलांना तसेच महिला वर्ग आणि सर्वांनाच मी आवाहन करतो की किमान आपल्या धरणाची परिस्थिती काय आहे, धरणात पाणी किती आहे, ते पाहण्यासाठी सर्वांनी यावं. हा फक्त धरण बघण्याचाच प्लॅन आहे, तिथे धरण बघण्यासाठी सर्वजण जाणार आहोत. खूप मनात खंत वाटते की आम्ही 11 तारखेला आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये आम्हाला एक हंडा पाणी भरता आलं नाही. आमच्याबरोबर सोबत महिला वर्ग होती, नारी शक्ती होती, त्यांना एक हंडा पाणी धरणातून आणून जगदंबा मातेच्या पायावर त्याचं पूजन करायचं होतं, परंतु ते एक हंडासुद्धा पाणी त्यांना तिथे देऊ दिले नाही, म्हणून आम्ही कालव्यामध्ये उड्या मारल्या. आणि ह्याच अनुषंगाने मी आता हे 8 मार्चला धरण बघण्यासाठी केवळ जाणार आहोत आणि त्याच अनुषंगाने आज इथे बैठक घेतलेली आहे. धन्यवाद.
काय सांगाल दादा, सिंचनाच्या पाण्याचा जो प्रश्न आत्तापर्यंत उद्भवतो आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार. आज गेली कित्येक महिने आम्ही खूप मोठे मोठे आंदोलन केले. आंदोलन करून आमरण उपोषण झालं. त्यानंतर ज्या हेटवणा धरणामध्ये जलसमाधी झाली. एवढं सगळं करून पाठपुरावा करून देखील शासनाला जाग येत नसेल आणि आम्हाला आमच्या जनतेला अजूनपर्यंत जर पाण्यापासून वंचित ठेवत असेल तर त्यांचा असा समज असेल की हे एवढं केलं ते शांत बसेल, तर आम्ही याचा शेवटच्या टोकापर्यंत पाठपुरावा करू. आणि माझं सामान्य जनतेला, वाशी विभागातील जनतेला एक आव्हान असेल की तुम्ही आज जत्रोत्सवसाठी येणार असाल त्यावेळेला तुम्ही या आपल्या या इथे राहणारे हे आपलेच मायबाप असतील, त्यांच्यासाठी तुम्ही प्रत्येकाने या 8 तारखेच्या धरण पाहणीसाठी सगळ्यांनी यायचं आहे.
ताई, सिंचनाच्या पाण्यासंदर्भात आत्तापर्यंतचं काय अपडेट आहे आणि लोकप्रतिनिधी यांनी या विधान परिषदमध्ये हा प्रश्न मांडला का, याबद्दल काय सांगाल?
खरंच मला याची अत्यंत खंत वाटते की मागच्या वेळेससुद्धा आम्ही जेव्हा आमरण उपोषणाला बसलो होतो तेव्हा माननीय आमदार महोदयांना एका स्थानिक कार्यकर्त्यांनी फोन केला आणि सांगितलं की साहेब, आता अधिवेशन चालू आहे, ते डिसेंबरचं अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन, आपण हा प्रश्न सभागृहात उपस्थित करा. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मला कोणी सांगितलं नाही, मला कोणी विचारलं नाही, मी काय या विषयावरती बोलणार नाही. ठीक आहे, बरोबर होतं त्यांचं, कारण त्यावेळेस आम्ही त्यांना खरंच कळवलं नव्हतं. तर ती झालेली चूक म्हणा किंवा अनावधानाने जे राहून गेलं होतं ते आम्ही यावेळेस न करण्याचं ठरवलं आणि त्यांना आमसभेमध्ये लेखी निवेदन दिलं सगळ्यांसमोर की साहेब, हेटवणे मध्यम सिंचन प्रकल्पाची चतुर्थ सुप्रमा झाली आहे, त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, टेंडर उघडण्यात आलेलं आहे आणि अजून वर्क ऑर्डर झालेली नाही आहे, तर ते शासन कधी करणार आहे ह्या संदर्भात आपण सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करा, असं लेखी निवेदन 24 फेब्रुवारी 2025ला त्यांना मी स्वतः दिलं होतं. मला अपेक्षा ही होती की ते ह्या विषयावर सभागृहामध्ये बोलतील. अख्ख्या खारेपाटाचं यांच्याकडे लक्ष होतं की आपल्याला काहीतरी नक्की उत्तर मिळेल. पण दुर्दैवाची बाब, अगदी 3 मार्च ते 26 मार्च हा अधिवेशन काळामध्ये ते ह्या विषयावर बोलले नाहीत. मला खूप वाईट वाटते ह्या गोष्टीचं की आम्ही तुम्हाला आधी सांगितलं नव्हतं म्हणून तुम्ही बोलला नाहीत, मान्य आहे, पण आता तर आम्ही तुम्हाला लेखी निवेदन दिलं होतं. मी सातत्याने त्यांच्या काही जवळच्या व्यक्तींच्या संपर्कात होते की साहेबांना याच्यावर बोलायला सांगा, पण ते नाही बोलले. त्यानंतरसुद्धा जेव्हा आम्ही 11 मार्चला जलसमाधी आंदोलनासाठी गेलो तेव्हासुद्धा एका कार्यकर्त्यांनी त्यांना कॉल करून सांगितलं की साहेब, लोक जलसमाधी घ्यायला जातात, आपण हा विषय सभागृहात मांडला. त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की मी काय बोलणार नाही, ते काय होणार नाही आहे. मला अत्यंत वाईट वाटते ह्या गोष्टीचं, का हा आकस का आहे खारेपाटातल्या जनतेवरती? का तुम्ही लोक प्रयत्न करत नाही? आपण सभागृहात जे बोललात, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या योजना ज्या प्रलंबित आहेत त्या योजना तर आता पूर्ण होत आलेल्या आहेत. ते मला विचारलं असतं तर मीही त्याचं उत्तर दिलं असतं. माझ्याकडे सगळे डिटेल्स आहेत, कारण दर महिन्याला मी त्याची अपडेट घेते. त्याच्यासाठी पाणी पुरवठा मंत्र्यांनी उत्तर द्यायची गरज नव्हती, माझ्याकडे सगळं डिटेल आहे त्याचं. तर जे बोललं पाहिजे ते तुम्ही बोलत नाही आहात. तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात ना, तुम्हाला आम्ही सभागृहात आमचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवलेलं आहे. मग तुम्हाला सांगून सुद्धा जर तुम्ही बोलणार नसाल तर आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं, ह्याचं उत्तरसुद्धा आपणच द्यावं. म्हणजे काय केल्यानंतर तुम्ही आमच्या प्रश्नांकडे लक्ष देणार आहात हे सुद्धा सांगा.
मला अत्यंत वाईट वाटते ह्या गोष्टीचं की तिथे आपण स्वतःच मान्य केलं की अगदी 40-50 वर्ष या भागाला पाणी मिळत नाही आहे, एक हंडा पाणी मिळण्यासाठी लोकांना त्रास होतोय. पण 40-50 वर्ष या भागाचं नेतृत्व कोण करतंय हे आपण विसरलात का? या 40-50 वर्षामध्ये आपण स्वतः मंत्री होतात, गेली 5 वर्ष त्याच्यानंतर पुन्हा मंत्री आमदार होतात, आता आपण आमदार आहात. त्याचबरोबर आपल्याच पक्षात असलेले शेतकरी कामगार पक्षाचे माजी नेते धैर्यशील पाटील ह्यांचे वडील 25 वर्ष आमदार होते, ते स्वतः आमदार होते. मग 50 वर्ष या भागाचं नेतृत्व कोण करतंय? मी तुम्हाला खरंच धन्यवाद देते की आपण ताकदीनं या विषयावर बोललात आणि हे मान्य केलं की 40-50 वर्ष या भागामध्ये पाण्याची टंचाई आहे. म्हणजे 40-50 वर्ष आम्ही चुकीच्या लोकांच्या हातात आमचं भविष्य देतोय असं या निमित्ताने मला इथे सांगायचं आहे. सिंचनाचं पाणी तर आम्ही मिळवणारच, मग त्याकरता अगदी कोर्टात जायची वेळ आली, पिटिशन दाखल करायची वेळ आली तरी ती आम्ही करू. पण आपण कुणाच्या बाजूने आहात? मी खारेपाटातल्या तमाम जनतेला आवाहन करते या माध्यमातून, हे आमदार महोदय जर आपल्याला भेटले, आपल्या गावात आले, आता आत्ता कार्यक्रम जत्रा सगळंच असेल, यांना नक्की विचारा की साहेब का बोललात नाही आमच्यासाठी? कारण आता ही वेळ आलेली आहे. फक्त आम्ही एकट्यानं बोलून नाही होणार आहे. आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपला हक्क बनतो ना, ते येऊन आपल्याला आश्वासनं देतात ना, मी हा प्रश्न सोडवेन, मी हा प्रश्न सोडवेन. मग सोडवा ना, सुटला नाही तर निदान मांडा तरी. तुम्हाला तेही जमत नसेल तर मग आम्ही करायचं काय? आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? मग सातत्याने आम्ही आंदोलनं करायची असंच तुमचं म्हणणं आहे का? आम्ही आंदोलनं करायला तयार आहोत, वेळ आली तर आम्ही अगदी कोर्टात पिटिशनसुद्धा दाखल करायला तयार आहोत. त्याच्यामुळे आपण बोललात नाही म्हणजे आम्ही हा विषय सोडू असं अजिबात नाही आहे. आपण आमच्या विनंतीला का स्वीकारलं नाही आहे ह्याचं उत्तरसुद्धा आपण द्या. अशी काय परिस्थिती होती की आपण ह्या विषयावर बोलला नाही आहात? माझी प्रसारमाध्यमांना सुद्धा विनंती आहे की नक्की आमदार महोदयांना या प्रश्न विचारा की ते ह्या विषयावर का बोलले नाही आहेत सभागृहामध्ये आणि त्यांची आत्ता काय भूमिका आहे या विषयावर, की पेण वाशी शिर्की खारेपाटाला पाणी मिळण्यासंदर्भात त्यांची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं असं या माध्यमातून मी आपल्याला सांगते.
ताई, खारेपाटा विभागामध्ये कुठंतरी मसद या गावामध्ये एका शेतकऱ्याने फलभाज्या लावल्यात, शेती केलेली आहे. म्हणजे ते साठवलेलं जे पाणी होतं त्या पाण्यावर त्यांनी करून दाखवलं की इथले शेतकरीसुद्धा भाजीपाला शेती हे करू शकतात. जर सिंचनाचं पाणी जर ह्यांना जर दिलं तर शेतकरी इथे राजा होणार आहे. याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आमचा शेतकरी इतका मेहनती आहे. फक्त त्या मसद भागामध्येच नाही, कण्याला जा, कांदे लावलेले आहेत लोकांनी, बटाटा लावलेला आहे, फ्लॉवर लावलेला आहे, मिरची लावलेली आहे. आमच्या त्या भागामध्ये कित्येक शेतकरी भात शेतीसुद्धा, जे तलावाचं मत्स्य तलावाचं जे पाणी आहे त्या पाण्यावरती शेती करतायत आणि शेतकरी आता जिद्दीला पेटलाय. जलसंपदा विभागाचे काही अधिकारी बोलत होते की आम्ही सिंचनाचं पाणी देऊ, पण तुमचा शेतकरी शेती करेल का? तर त्या सगळ्या अधिकाऱ्यांना हे उत्तर आहे आमच्या शेतकऱ्यांनी दिलेलं की आम्ही जर सिंचनाच्या पाण्याशिवाय तलावाच्या पाण्यावर शेती करू शकतो, तर सिंचनाचं पाणी आल्यानंतर 100% आमचा शेतकरी शेती करणार, आमच्या महिला शेती करणार, आम्ही स्वतः शेती करणार, कारण उन्हाळी शेती ही खात्रीची शेती आहे. त्यामुळे हे सगळी मंडळी शेती करणार आहेत, हे सुद्धा आपण अधोरेखित करावं. आमच्या सातबाऱ्यावर सिंचनाचा शिक्का आहे आणि हेटवणे धरणाच्या पाण्यावर आमचा हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच. मग भले कुणी लोकप्रतिनिधी काही करो, बोलत न बोलत, आमचा शेतकरी राजाच खंबीर आहे आपलं हक्काचं पाणी मिळवण्यासाठी. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता 31 मार्चपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जलसंपदा विभागाने स्पष्ट करावं की ही वर्क ऑर्डर कधी निघणार आहे, हे काम कधी चालू होणार आहे आणि प्रत्यक्षात आम्हाला सिंचनाचं पाणी कधी मिळणार आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल, अख्खा खारेपाट पेटून उठेल, घराघरातनं.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.